Good morning guys, जय हरी विठ्ठल. आता आम्ही जात आहो देहू ते दिघी छत्तीस किलोमीटर पदयात्रा. तयारी चालू आहे आता गाडी भरायची. आता आम्ही निघणार आळंदी.
श्री जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
चाललो आता आम्ही आळंदी सोळा किलोमीटर.
हरी विठ्ठल, रामकृष्ण हरी.
आता आमची नाश्त्याची गाडी आलेली आहे. बघूया चंपा मावशीने काय नाश्ता केलेला आहे. चंद्रकांत तावडे घेऊन येत आहे ड्रायव्हर. चंपा मावशीने शेव केलेली आहे सर्वांसाठी. सर्व वारकरी बसलेले आहेत नाश्ता करायला. लवकरात लवकर सर्व वारकरी नाश्ता करत आहे. शेव बनवलेली आहे चंपा मावशीने. आता आम्ही चालायचं घेणार. बघा, नाशिक चाकण मार्ग आहे. आळंदीला आम्हाला जायचं आहे. सरळच आहे आमचा रोड आणि वारकरी एक रस्त्याने येत आहे. अक्षय, आम्हाला अजून आठ किलोमीटर बाकी आहे आळंदी जाण्यासाठी आणि आम्ही जात आहोत आता एकत्र आणि नाश्त्यासाठी थांबणार, थोड्या वेळात नाश्ता करणार.
मिसल मोसी बघू शकता, हे तेवढं चांगलं हॉटेल आहे. आमच्या आवडीने ब्लॉग बघत आहे. आमचा ब्लॉग चालू आहे आता. पंढरपूर पदयात्रा, वर्सोवा ते वर्सोवा ते पंढरपूर. सर्वांना आवड आहे आता ब्लॉगची हॉटेलला.
रामकृष्ण हर, जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल, रामकृष्ण हरी.
आता आम्ही पोचत आहे आळंदीमध्ये आणि आता आम्ही जाणार नदीवर अंघोळ करायला. नदी बघा किती भरलेली आहे, फुल स्पीडने जात आहे आता आणि वारकरी पोचत आहे थोड्या वेळातच.
रामकृष्ण हरी, जय जय हरी विठ्ठल, जय जय श्रीराम, रामकृष्ण हरी.
आहोत इंद्रायणी नदीवर. बघा किती भरलेली आहे इंद्रायणी नदी आणि आपलं मंदिर संत ज्ञानेश्वर महाराज आहे, संत ज्ञानेश्वर महाराज मंदिर.
आणि आम्ही आलेलो आहोत आळंदीमध्ये, इंद्रायणी नदीमध्ये. कशा आम्ही पोहतो बघा. तुम्ही पण या नेक्स्ट टाइम मित्रांनो. नवीन पिढींना आम्ही आवर्जून व्हिडिओ दाखवू ब्लॉग मध्ये. जय हरी विठ्ठल.
दर्शन घेऊन आम्ही निघालो आता. आम्हाला आता जायचं आहे दहा किलोमीटर दिघी, तिकडे आमची वस्ती आहे तिकडे आणि जेवणाची सोय केलेली आहे तिकडे आमची वारकऱ्यांची. बघा वारकरी आता रोड क्रॉस करत आहे. किती ट्रॉफिक असते पुण्यामध्ये.
मृदुंग टाळ सांज सकाळ नामात तुझ्या रमतो, भरून आलं कसा आभाळ नामघोष तुझा घुमतो. चोरी ग पंढरी झाली चोरी ग चोरी झाली विठ्ठलाची ग चोरी झाली विठ्ठलाची ग नेला देवाचं काल.
आता आम्ही पोचलो दिघीमध्ये. माऊलीने वारकऱ्यांना बिस्किटं दिलेले आहेत सर्वांना.
या जेवायला.